सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम, न- नमस्कार. उद्या शुक्रवार दिनांक सोळा आठ दोन हजार चोवीस रोजी देहूरोड रेल्वे स्टेशनवर रेल रोको आंदोलन, चालत्या रेल्वेसमोर उडी घेऊन आत्मदहन असे विविध प्रकारचं आंदोलन उद्या सकाळी अकरा वाजता आयोजित केलेलं आहे. या आंदोलनामध्ये देहूरोड पंचक्रोशीतील देवगाव, देहूरोड, किवडे, मामुर्डी, साईनगर, गौंजे आणि विकासनगर या परिसरातील सर्व अ, बंधू आणि भगिनींनी या आंदोलनाला उपस्थित राहावं. हे ऐतिहासिक धम्मभूमी देहूरोड असलेलं शहर आहे. तर त्या प्र त्याचप्रमाणे या ठिकाणी जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांचं जन्मस्थान स्थान आहे. संपूर्ण भारत देशामध्ये देवगाव, देहूरोड असं प्रसिद्ध ठिकाण असताना या ठिकाणी रेल्वेने, रेल्वे प्रशासनानं अनेक रेलगाड्या यापूर्वी या ठिकाणी थांबत होत्या. मग ते सह्याद्री एक्सप्रेस असेल, पॅसेंजर असेल किंवा इतर गाड्या असेल, दुपारची लोकल असेल, संध्याकाळची लोकल असेल, अशा अनेक गाड्या या ठिकाणी देहूरोड रेल्वे स्टेशननी प्र प्रशासनाने वरच्या त्यांच्या वरिष्ठांनी या ठिकाणी बंद केलेल्या आहे. या ऐ- ऐतिहासिक शहरामध्ये अशा प्रकारचा जर अन्याय होत असेल, त्याला अन्यायाला वाचा फोडण्यासाठी उद्या फुले शाहू आंबेडकर विचार मंचच्या वतीने हे आंदोलन पुकारलेलं आहे. हे निर्णायक आंदोलन असेल आणि हे आंदोलन कुठल्याही परिस्थितीमध्ये मागे घेतलं जाणार नाही. एक कुठली तरी गाडी या देहूरोडच्या रेल्वे स्टेशनवर सकाळी एक्सप्रेस थांबावी, हे प्रामुख्याने मुख्य मागणी या ठिकाणी आहे. आणि अकरा ते बारा मागण्या, कारण का या ठिकाणी आरक्षणाचं जो अ, खिडकी होती, ती आरक्षणाची खिडकी पण या ठिकाणी बंद केलेली आहे. या ऐतिहासिक देहूरोड शहराला धम्मभूमी नाव आहे आणि ते धम्मभूमी या रेल्वे स्टेशनला नाव द्यावं हे हे पण मागणी आहे. त्याचप्रमाणे संत जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांची जन्मभूमी, कर्मभूमी, पावनभूमी या ठिकाणी आहे. त्या पण ठिकाणी बोर्ड मोठ्या प्रमाणात डिजिटल बोर्ड असावं या ठिकाणची मागणी आहे. प्रामुख्याने अकरा मागण्या आहे आणि मी जनतेला आवाहन करतो की हे देहूरोडचे पंचक्रोशीतील लोक अन्यायग्रस्त लोक आहेत आणि अ- अन्याय सहन करणारे आहे, पण तुमच्याच भूमीमध्ये माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता याच्या विरुद्ध लढण्यासाठी खंबीर आहे.